Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, पाठ 12, आपली अन्नाची गरज. सुस्वागत मुलांनो. मागच्या भागात आपण प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते, पण सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात नाही हा भाग आपण शिकलो. जरा डोके चालवा. पिके तयार झाली की गोफणी का चालवाव्या लागतात? बुजगावणी का उभी करून ठेवावी लागतात? पक्ष्यांच्या खाण्यातही विविधता दिसून येते. अनेक पक्षी धान्याचे कण खातात. शेतकरी आपल्या शेतांमध्ये धान्ये, कडधान्ये अशी विविध पिके पिकवतो. पिके तयार झाली की त्यात दाणे भरू लागतात. ते दाणे खाण्यासाठी आजूबाजूचे पक्षी येतात. त्यातून पिकांची नासाडीसुद्धा होते. अशी नासाडी टाळण्यासाठी काय करतात? तर अशी नासाडी टाळण्यासाठी शेतकरी गोफणी चालवतात, बुजगावणी उभी करून ठेवतात. माणसांच्या वस्तीत धान्यांचे कण मिळवणे पक्ष्यांना सोपे जाते. त्यामुळे काही पक्षी माणसांच्या वस्तीजवळ राहणे पसंत करतात. वेगवेगळे पक्षी इतरही काही पदार्थ खातात. कोंबड्या किडे खातात, कावळे मेलेल्या जनावरांचे मांस खातात. काही पक्षी झाडांची फळे खातात. अनेक छोटे छोटे प्राणी काय खात असतील बरे? ढेकूण माणसांचे रक्त शोषण करतात, तर गोचिडी गोठ्यातील जनावरांचे रक्त शोषण करतात. पाली आणि सरडे किडे खातात. सुरवंट आणि काही कीटक झाडाझुडपांची पाने कुरतडून खातात. फुलपाखरे फुलांमधील रस शोषून आपली भूक भागवतात. प्राणी परिसरात तयार होणारे आयते अन्न खातात, पण त्यांना अन्नाच्या शोधात फिरावे लागते. माहीत आहे का तुम्हाला, डासांचे अनेक प्रकार असतात. बहुसंख्य प्रकारचे डास वनस्पतींमधील रसांचे शोषण करतात. फारच थोड्या प्रकारचे डास माणसांचे रक्त शोषतात.
वनस्पतींचे अन्न. वनस्पतींना सुद्धा अन्नाची गरज असते, पण अन्नाच्या शोधात वनस्पती इकडे तिकडे फिरू शकत नाही. मग त्यांना अन्न कुठून मिळत असेल? वनस्पती स्वतःचे अन्न स्वतःच तयार करू शकतात. वनस्पतींची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. या पाण्यात जमिनीतील काही पदार्थ विरघळलेले असतात. हे पाणी वनस्पतींच्या पानांपर्यंत पोहोचते. पानांवर अनेक छोटी छोटी छिद्रे असतात. ती खूप लहान असतात. आपल्या डोळ्यांना ती दिसतही नाहीत. त्यातून हवा पानांच्या आत शिरते. अशा प्रकारे पाणी आणि हवा पानांमध्ये एकत्र येतात. पानांवर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यातून वनस्पती अन्न तयार करतात. वनस्पतींचे अन्न पानांमध्ये तयार होते. त्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. Thank you.